काय तो डोकं फिरलंय का?
काय झालं?
लग्नाचं म्हणले होती लय हानी मला.
ए शान्या, तुला बाय हात काय लावतो आम्ही असताना?
हा? तू आहे ना?
हा.
नक्की?
हो.
बघ बर का.
बिंदास.
जाऊ का मग?
बिंदास.
पण बघ.
कारण काय जर बाईने हात लावला, येथून गाई गाई नवला कुंभऱ्या जाणार.
बर बर. डायरेक्ट उमऱ्या जाणार.
दोन टेम्पो बायांचं भरून आणणार.
मालकाच्या दारात.
आणि इथं आशा आईला एक टेम्पो भरायला सांगणार.
हा.
बायांचा चिंता काय करायची नाही.
बायांचं नाही, बायांचं पण ते सरपणाचं नाही ना.
हा, तीन टेम्पो बायांचा. नाही नाही, बाई तुला
एवढ्या बायाला ह्या बाईचं तर बुगाच म्हणायचं. जाऊ का मग?
हा, नाही कुणी साथ दिली.
बघ बर का.
मी आहे ना तुझ्या पाठी.
तुझ्यावर लई विश्वास आहे बाबा माझा. जाऊ का मग?
हा.
बाई नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी उभ्या का?
देवाची वाट पाहते.
मी मुस्कार आणि रात्री माया संग एवढं खाल्लंय तरी आता पाठ म्हणते जेवायची वाट बघत आहे.
तुझ्या कानाला आले पडस.
काय म्हणली मग?
जेवायची नाही म्हणत, देवाची म्हणते, देवाची.
देवाची, मला वाटलं जेवायची.
हा.
डोक्यावर तर पदर खांद्यावरती का?
आम्ही देवाच्या देवदासी.
बाई, तुमच्या हातात काठी आहे का?
आहे ना.
कपाळाला भंडार?
आहे.
हा, तुम्ही आमच्या सुट्टी येणार का?
कुठं?
देवाला.
येते ना.
चला रे.
ए, तेवढं लग्न झाले का विचार?
हा?
लग्न झाले का?
त्याचे म्हणे बाबा टाकायला जायचं राजून कशाला लपवायचं?
गाड ग म्हणाव गाड.
मरू दे, काय असू दे म्हणा.
हा.
बाई, तुमचं
ए दादा, विचार पटकन.
विचारित ना.
हा.
तेच चाललंय आता.
हा, विचार.
बाई, तुमचं
ए दादा, विचार काय काय.
आपण मला विचारतो ना.
तर विचार. हा.
बाई, तुमचं
अरे विचार.
तू एकटा? हा?
पटकन विचार.
तू माया खांद्या तुला दम निघत नाही ना?
काय काय विचार. नाही निघत.
अजिबात?
अजिबात नाही.
एक करता का याला तिकडे जाणार बांधता का?
ते नाही जमायचं.
हा?
तू पटकन विचार. हा.
तुला दम निघत नाही ना?
नाही निघत.
मग तू विचार.
तसं नाही.
मग?
किती केलं तरी तू माझा मोठा दादा.
बर बर.
मग तू विचार.
बर. बाई.
दादा.
हो.
विचार.
अरे काय विचारतो येड्या?
काय झालं?
गुडघ दमदर ती बाई बांगड्या माग सारी.
तुला काय वाटलं?
तो चाललं विचार विचार.
बाई काय मारायला बांगड्या मागे नाही सर.
मग?
आता माग बदलवाडीची जत्रा झाली, बांगड्या फुटून गेला. तो बांगड्या भरायला पैसे मागितले बाबा.
मग बांगड्याचा विषय आहे काय?
हा.
मी म्हणलं दुसरं.
चिंता काय करू नको.
हा?
बाई मी असताना तुला हा.
नाही, नाही, मी काय देते ना बाई, तुमचं लग्न झाले का? लग्न? तू मला सोड. तू मला फक्त सोड आता. तू मला सोड. तू मला सोड फक्त. हा?
बाई.
बाई, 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 कोपी कुठे? बाई, तू माय वाटत जाते काय? तू मला फक्त सोड. हा.
दादा थांब.
हा.
जातो.
हा, मी याला एवढा जातो.
शान्या इकडे.
हा?
बाई.
हो, हुशार होतो.
लग्न झाले का?
लग्न झालंय का?
म्हणजे.